श्री स्वामी भक्त कानफाट्या. नमस्कार मंडळी, आपण कसे आहात? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास श्री स्वामींचा भक्त कानफाट्या याची कथा सांगणार आहे. चला तर मग आपण कथा जाणून घेऊया. श्री स्वामींची अमृतदृष्टी होती. श्री नृसिंह सरस्वती गाणगापूरवासी यांनी आपल्या अमृतदृष्टीने अवलोकन करून लोखंडाचे सुवर्ण केले व प्रेतसंजीवन केल्याच्या कथा गुरुचरित्रात प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थांचे दृष्टीचे सामर्थ्य होते हे आपणास या कथेतून दिसते. एक नाथसंप्रदायी कानफाट्या नावाचा गृहस्थ महाराजांचा मोठा भक्त होता. तो एके दिवशी फिरत फिरत श्री समर्थांच्या दर्शनास आला होता. त्याचबरोबर दोन चार शिष्य व एक घोडा पण होता. अंगावर उत्तम प्रकारची वस्त्रे व कानात लाकडी कुंडले होती. हातात मोठा लोखंडी त्रिशूळ होता. अंगात कफनी होती. मोठ्या थाटाने कानफाट्या श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास आला. त्यावेळी समर्थांची स्वारी गावाबाहेर मुरलीधराच्या देवळात होती. महाराज पलंगावर पौडले होते. कानफाट्याजवळ एक तांबडी बनात होती. ती घेऊन त्याने महाराजांना अंगावर पांघरून घातले. त्या सरशी महाराज उठून बसले. चेटूक करतो, चेटूक करतो, मादरचोद चेटूक करतो असे म्हणून महाराज बनात पायाखाली घेऊन बसले. कानफाट्या दूर जाऊन हात जोडून उभा राहिला. महाराजांची पूर्ण ब्रह्मस्थिती पाहून आपले चेटूक वगैरे सोडून अनन्य भावाने शरण जाऊन तो श्री महाराजांची सेवा करू लागला. त्याचबरोबर त्याचे जे शिष्य होते त्यास त्याने परत पाठवून दिले व तो महाराजांचा पूर्ण भक्त बनला. या कानफाट्याप्रमाणे निस्सीम भक्त महाराजांचा दुसरा कोणी नव्हता आणि झाला नाही. तो हमेशा महाराजांची सेवा करत असे. तो महाराजांचा इतका निस्सीम भक्त होता की सेवेकरी मंडळींपैकी कोणी सद्गुरूच्या नामावाचून रामकृष्ण हरी अथवा दुसरे इतर देवाचे नाव घेतल्यास त्याची तळपायाची आग मस्तकात जाई. लोकांस तो उपदेश करीत असे की श्री स्वामी समर्थ हे साक्षात बोलते चालते दत्तावतार असून दुसऱ्या देवताचे नाव घेणे म्हणजे पातक आहे. कोणी सहज बोलले तरी तो त्यांना ओरडत असे. रामकृष्ण वगैरे नावाचा उच्चार केल्यास कानफाट्या त्याचे श्रीमुखात भडकावल्याशिवाय राहत नसे. याप्रमाणे बऱ्याच लोकांनी त्याचा मार खाल्ला व सेवेकऱ्यास कानफाट्या म्हणजे काळपुरुषच वाटू लागला. तो स्वतः महाराजांची एकनिष्ठपणे सेवा करीत असे. महाराजांचे मलमूत्र जमिनीवर पडल्यास तो मिष्टान्नाप्रमाणे भक्षण करी. कोणी सेवेकरी सेवेत कुचराई जर करू लागला तर कानफाट्या त्यास मुष्टिमोदक देण्यास तयारच असे. सुंदराबाई व चोळप्पा यांचवर कानफाट्याची करडी नजर असे. तो म्हणत असे की महाराजांचे खाऊन ते महाराजांची सेवा बरोबर करीत नाहीत, एखाद्या दिवशी तुमचा समाचार घेईन अशी वारंवार तो भीती आणि धमकी देत असे. तो शरीराने फार बळकट असून 10-12 मनुष्यास तो भारी होता. जतचे संस्थानिक डफडे सरकार यांनी महाराजास मोठ्या बैलांची गाडी दिली होती. भुजंगा त्यावर बसत असे व गाडी हाकत असे व बैल भरधाव चालले असता कानफाट्याने मागील बाजूने जर गाडी ओढून धरली तर बैल पटकन उभे राहत. याप्रमाणे त्या कानफाट्याची शक्ती प्रचंड होती. त्याला जर कोणत्या सेवेकऱ्याचा राग जर आला तर 2 सेवेकऱ्यांच्या शेंड्या धरून नारळाप्रमाणे एकमेकांच्या डोक्यावर तो आपटेत असे. याप्रमाणे त्याचा सगळीकडे वचक बसलेला होता व दबदबा निर्माण झाला होता. असा क्रम चालला असताना कानफाट्याने पुष्कळ लोकांची डोकी फोडली. शेवटी पोलिसांना कळविण्यात आले. चीफ कॉन्स्टेबल तेथे येऊन तपास करू लागले. आमच्या दरबारात तू कोण तपास करणारा, असे महाराजांनी फौजदारास दरडावल्यावर फौजदाराने महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून उलटे प्रयाण केले. पुढे कानफाट्याने दगड मारून अजून एका सेवेकराचे डोके फोडले. मोठ्या दुखापतीचा चार्ज लावून न्यायाधीश रा. रा. नानासाहेब बर्वे यांनी कानफाट्यास 6 महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा दिली. तुरुंगात नेल्यावर कानफाट्या सक्त मजुरी काही करीना. महाराजांचे दर्शन होत नसल्याने त्याने अन्न पाणी वर्ज्य केले. काही दिवस याप्रमाणे अन्नावाचून राहिल्यावर 2 हत्यारबंद शिपायांबरोबर त्याला महाराजांच्या दर्शनास नेण्याचा साहेबांकडून हुकूम आला. तुरुंगात काही लिंगायत वाणी होते. त्यांनी जर शिवशिव असा उच्चार केला, त्या उच्चार केल्याबरोबर कानफाट्या त्यांच्या अंगावर चवताळून जायचा मारण्यासाठी व त्यांना म्हणायचा, श्री स्वामी समर्थ नावाचा जप करा.
श्रोते हो, ही कानफाट्याची कथा मी इथपर्यंत तुम्हाला सांगितली. या पुढील कथा दुसऱ्या भागामध्ये सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. आपण माझ्या कथा ऐकल्याबद्दल आपणास खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.